जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळालं पाहिजे. जे आम्हाला बनता आलं नाही ते आमच्या मुलांनी बनलं पाहिजे. सगळं आयुष्य तुमच्यासाठी समर्पित करून टाकतात. इच्छा काय आहे? तुम्ही घडावं, तुम्ही बनावं. काय काय करायचंय आम्हाला? तेच तर बनायचं आहे. पण काय झालंय, जहाज किनाऱ्यावर सुरक्षित असतात, पण जहाजांचा जन्म किनाऱ्यावर राहण्यासाठी झालेला नसतो. विमानं विमानतळावरच सुरक्षित असतात, पण विमानं विमानतळावर उभा करण्यासाठी बनवलेली नसतात. विमानाने आभाळातच भरारलं पाहिजे आणि जहाजांनी दर्यातच वादळाशी झुंजलं पाहिजे, तर ते उपयोगाचे आहे. माणसांचंही तसंच आहे. निवांत बसायला माणसाचा जन्म झालेला नाही. त्यांनी संघर्षच केला पाहिजे, लढलंच पाहिजे, झुंजलंच पाहिजे, तर त्याचा कस लागेल आणि त्यातूनच तो नवं विश्व घडवेल. हे महत्वाचं.